खाली बसा ही कुठली पद्धत झाली असे अंबादास तुम्ही खाली तुम्ही बोलत राहा यांचे या बाजूचे खाली बस महाजन साहेब खाली बसा चला सत्ताधारी पक्ष खाली बसा विरोधी दाने साहेब तुम्हाला पण कल्पना आहे ना की भाषण आधी याच्यामध्ये असा आरडाओडा करणं आणि तुम्ही म्हणाल त्याच क्रमाने त्यांनी भाषण केलं पाहिजे के। बोला सबाप, सभापती महोदया राज्यपालांचं अभिभाषण जर यांनी पूर्ण वाचलं असेल तर त्यामध्ये देखील माझ्या सरकारने काय काय केलं हेही म्हटलेलं आहे आणि काय केलंय त्याची टिंगल या लोकांनी उडवली मग आपण याच्यामध्ये आम्ही काय केलंय ते बोलायला नको रेकॉर्डवर यायला नको आणि म्हणून का म्हणून तुम्ही सत्य ऐकायची सवय ठेवा एवढंच मी सांगतो आम्ही खोट बोलणार नाही आम्ही खोटं बोललो असतो तर जनतेने उचलून फेकून दिला असता आम्हाला आणि म्हणून जे खरं बोललो खरं काम केलं म्हणून म्हणून तुम्ही जे विधानसभेचं मंत्रिमंडळ बनवलं होतं हॉटेल बुक केले होते ते तुम्हाला रद्द करावी लागली तुम्ही तर त्यामुळे ऐकायला शिका खरं ऐकायला शिका जास्त त्यांना उत्तर एक पाहिजे ती द्या भूक लागली का आणि किती ओरडतायत आपण जेवढं लंच मध्ये घेणार आता शांत राहतो आणि खरं म्हणजे ते आता काय जे मी बोलतोय ते खरा तुम्ही त्यांच्याकडे बघा तुम तुम्ही माझ्याकडे बघून बोला त्यांच्याकडे बघून बोल की काही गोष्टी नियम नियम अठ्ठावन्न सभापती महोदया सभापती का मी म्हटलं बघून महोदया नियम नियम अठ्ठावन मध्ये स्पष्टपणे नमूद आहे राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो आता बघा परिषद बारा मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना उल्लेख आहे त्यांचा आता लाडक्या बहिणी बरोबर बद्दल बोलू नको का ते तर विरोध केला या लोकांनी कोर्टात गेले आणि बंद करा म्हणाले तुम्ही परत परत जखमांवर खरं आहे ना तुम्ही कसं आहे मी बघा सभापती महोदया तुम्ही मला सांगा हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत हा एकनाथ शिंदे अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही चला आपल्या मनाला विचारा चला

मी परत एकदा सांगतो हा एकनाथ शिंदे मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे बघणार आहे मी खोट हो महाजन साहेब अरे बाबा आणि बघा